नमस्कार मंडळी, इथं मी बनवत आहे पावभाजी. तर पावभाजी तुम्हाला माहीतच असेल, साधं सिंपल आणि सोपं. छान अशा भाज्या स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत आणि त्या शिजवून घेतलेल्या आहेत. तर त्यामध्ये मी काय घेतलेलं आहे, दोन छोटेसे कांदे, दोन टोमॅटो, शिमला मिरची, एखादा बीटचा थोडासा तुकडा, फ्लॉवर स्वच्छ धुवून आणि ते तुकडे घेतलेले आहेत त्याचे, आणि बटाटे आपल्याला तीन ते चार उकडवून घ्यायचे आहेत. तर ते मी छान असे शिजवून घेतलेले आहेत. बघा शिजून झाले की, आणि वाटाणे पण घेतलेले आहेत मी मटार, आणि शिजून झाले की छान असं आपल्याला मॅश करून घ्यायचं आहे. आणि मी फोडणी दिलेली आहे. तर फोडणीमध्ये मी काय घातलेलं आहे, एक छोटासा बारीक चिरलेला कांदा, त्यानंतर मी त्यामध्ये आपला पावभाजी मसाला घातलेला आहे, चवीपुरते मीठ आणि थोडंसं लाल तिखट आणि किंचित अशी हळदी पावडर घातलेली आहे. आणि त्यानंतर आपलं उकडून घेतलेल्या जे भाज्या आहेत स्मॅश केलेल्या त्या घालून छान अशा हलवून घ्यायच्या आहेत. आणि लास्टला आपल्याला यामध्ये छान अशी भाजी उकळत आली, त्याच्यावरती थोडंसं आपल्याला कलर दिसायला लागला की त्यामध्ये आपल्याला वरतून थोडंसं बटर ॲड करायचं आहे. तुम्ही ही पावभाजी ट्राय करा, खूप लवकर आणि खूप फास्ट होते. याच्यासाठी जास्त एफर्ट्स घ्यायची गरज नाही. अचानक पाहुणे आले तर तुम्ही ही झटपट पावभाजी बनवू शकता खूप सोप्या पद्धतीने. दहा ते पंधरा मिनिटातच हे बनवून होतं. आणि मी पाव हे आपले ऑनलाईनच मागवलेले आहेत बेकरीमधून. तर छान असे त्याला पण मी बटर लावून रोस्ट करून घेते आहे. तर बघा तुम्ही, माझी अशा पद्धतीने पावभाजी आपली तयार आहे. कमीत कमी वेळामध्येही बनली जाते. कलर बघा आपल्या पावभाजीला किती छान आलेला आहे. सर्व भाज्या आपल्या छान पद्धतीने शिजवून घेतल्यामुळे त्याचा एक स्मेल असतो प्रत्येक भाज्यांचा, तो निघून गेलेला आहे. आणि छान भाज्या आपण जेव्हा तळसून घेतो, म्हणजे कढईमध्ये फोडणी मारतो त्यावेळेस ज्यावेळेस आपले मसाले वगैरे टाकतो, तर छान अशी भाजी बारीक गॅसवरतीच शिजू द्यायची आहे. बघा माझी पावभाजी किती छान भाजी झालेली आहे. आपण विकतची कशी खातो बाहेर, तर त्याच्याहूनही टेस्टी झालेली आहे. तर तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा.